नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज रविवार आहे. रविवारी काहीतरी काही नाश्ता असतो, कारण सई दररोज नसते, काहीतरी म्हणजे काहीतरी नवीन विशेष आवडीचं करावं बोललं की ती नसते. त्यामुळे म्हटलं चला आज इडलीचा बेत, आणि इडली खायला पण खूप पौष्टिक आहे सगळ्यांसाठी. तर खूप छान पीठ फुगलेलं होतं. तर एका बाजूला पटापट सांबर आणि चटणी करायची तयार होती. रविवार म्हणले की लोक ना खूप उशिरा सगळं चालू करतात नाश्ता आणि स्वयंपाक. पण माझं तुम्हाला सांगते, ह्या गोष्टीसाठी मी 5:30-6ला तयारी चालू केलेली आहे, कारण ह्यांना 7:30ला लवकर मळ्याला जायचं होतं. उपाशी जाताना कामाने एका बाजूला गरगट्याची पण तयारी आणि सांबरच्या डाळीची पण तयारी चालू होती. तर कालच्या कमेंटला ना खरंच मला कसतरीच वाटायला लागलंय. मला का माहिती नव्हतं, म्हणजे प्रेग्नेंट असताना ओटी भरायची नसते. आणि जाणते माणसं जर बोलले, आई त्या म्हणजे त्या दिवशी आई घरात नव्हत्या जेव्हा मी त्या नवरीची ओटी भरत होते, आई मळ्याला गेल्या होत्या ना. तर मला वाटतं पहिल्यांदाच अशा काही गोष्टी असतात ना की प्रेग्नेंट असलं की ओटी भरायची नाही, किंवा आपल्या ओटीमध्ये जे काही फळं वगैरे घातलेलं असतात ते खायचं नाही. ह्या साऱ्या गोष्टी ना मला तर वाटतं ह्या पहिल्यांदाच असतात असं वाटतंय. पण प्रेग्नेंट असल्यावर ह्या गोष्टी करू नये हे मला खरंच माहिती नव्हतं. तर काल मला कसतरच वाटलं एकदम. तर <laughs> काही हरकत नाही, आता नेक्स्ट टाईम ना आता घरी कोण येईल ना त्यांची ओटी मी अजिबात भरणार नाही. भरायचं नसते तर भरायचं नसते. एका अर्थानं एक म्हणजे ताईंचं बरोबरच आहे की आपली ओटी देवाने इतकी छान भरलेली असताना आपण दुसऱ्यांची का ओटी उलट भरायचं. काल एकदम माझ्या ताई आल्या होत्या ना, म्हणजे ननंदबाई आल्या होत्या, तुम्ही पुढं ब्लॉगमध्ये बघचालच. तर त्यांचीसुद्धा मी ओटी भरलेच नाही. त्या बोलल्या की भेटायला आल्यानंतर भरायचं नसतं, कारण की त्यांचं ना आज यायचं का नाही ओझरतं ओझरतं आहे. मी असं नक्की सांगू शकत नाही की आज सीमाताई येतात का नाही, पण एक त्यांचं एक लग्न पण आहे भावकीत, पण जमल्यास येणार नाही, जमल्यास नाही. रविवार म्हटलं की नाही तर पोरींचं डोकं धुवायचं कार्यक्रम चालू असते सकाळ सकाळी. हे एक बरं आहे, पोरी आयुर्वेदिक काही पण त्या स्वतः करतात. जसं की बघा, लिंबाचा पाला घेतलेला आहे आणि बारीक पेस्ट करून घ्यायची आणि डोक्याला एक 10-15 मिनटं लावायचं आणि परत आपलं शिकाकाई जे आहे त्याच्यानंतर ते डोक्यावरनं जर घेतलं तरी चालतं. म्हणजे एक प्रकारचं आयुर्वेदिकच आहे. आणि डोक्यावरून जेव्हा आपण पाणी घेतो ना त्या निमित्ताने का होईना आपल्या स्किनवर त्वचेवर पडत असते. आणि लिंबाचा पाला कधीही आपल्या शरीरावरती पडलेला चांगलंच आहे. जसं की जेव्हा माझी कंबर दुखत होती ना तेव्हा मी जेव्हा चुलीवरती पाणी तापायला ठेवत होतं ना, चांगले लिंबाचे भरपूर असे डाळे घेऊन ना ते मी पाणी उकळून घ्यायचे. भरपूर उकळलं का नाही, हाय असं लिंबाच्या पाल्यासकट जरी आंघोळ केलं का, जे काय आपल्या शरीरावरचे जंतू तर मरून जातातच जातात, जे काय आपलं दुखणं आहे खरंच त्याच्यावरती म्हणजे मला तरी फरक पडलेला आहे. असं मी खूप दिवस केलेलं आहे, महिनाभर केले, त्यामुळे लिंबाचा पाला खरंच खूप आयुर्वेदिक आहे. परत एकदा सगळ्या ताईला खूप मनापासून सॉरी, कारण की ह्या गोष्टी मला माहीत नव्हत्या. आता पक्कं मला माहिती झालंय. आईसुद्धा मला आल्यावर म्हटलं की अश्विनी म्हणजे भरायचं नसते, पण घरात बघा एक तर ती नवरी आपल्या घरी पहिल्यांदा आलेली, दुसरी गोष्ट आपल्या परीच्या मैत्रिणीची मावशी आणि इतक्या घरी आवडीनं. मग माझं एक मत असं झालं की नवरी इतकी आयती आपल्या घरी आलेली आहे, तर तिच्या भावी आयुष्यासाठी सुद्धा आणि चला म्हटलं तिची खणा नारळ ओटी भरावं, हेच माझ्या मनात भाव होतं, दुसरं काही सुद्धा असं नव्हतं. सांबर करण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी आहे. घरात भोपळा असून सुद्धा मी सांबरमध्ये भोपळा घातलेला नाही आहे, कारण की पोरं भोपळा जर घातलं तर अजिबात खात नाहीत. पण सांबर मसाला आणि थोडंसं गूळ चिंच घातलं की आवडीनं अगदी खातात सांबर.
अगदी ना मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार आपले इडली तयार. सकाळचं काय जास्तीचं टायमिंग झालं नाही, 8ला 5 मिनिटं कमी आहे, तर घाई काय एवढी. तर <laughs> पुढच्या कामाचे नियोजनाला पाणी आणि ह्यांना मळ्याला जायचंय. आज गव्हाला पाणी द्यायचं का अजून सारा दंड करायचे ते?
आज ते.
आज काय सारा दंड का पाणी?
पाणी पाणी.
आणि आपले इडली ना इतके छान झालेत आणि देवपूजेसाठी भांडणं लागलेत दोघींचे, तर कोण पहिला आंघोळ करते त्यांचं होईल म्हटलं. हे बघा आपलं मस्त सांबर, कांदा काढण्यासाठी मोठा टाकलाय, सांबर चटणी तयार. आणि इडली बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत असे झाले. हा अगदी छान अशी इडली झाली. तर चला खूप गडबड आहे, तर नाश्ता करतो. पोरी आंघोळ केले नाहीत, आईना ह्यांना प्लेट केले आणि मला इथे लगेच करून घेणार आहे. तर या सगळ्या तुम्ही पण इडली खायला. त्यांना पाणी घालते, लगेच जाई बाहेर आले. तिला पाणी प्यायला दिलं त्यातलं पित नाही, तिला नदीचं पाणी प्यायल्यासारखं वाटायला आले. किती छान वाटतं हे बघायला. पी <laughs> मस्त वाटायला लागलं तिला अगदी ताजं ताजं पाणी प्यायला. पी दरवाजात सारखे चोर ए ए ए ए ए झाडं खायची नाही, मग फटका मिळेल तुला. जाई गुलाबाचं झाड आहे ग राणी, सरक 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 सरक.
ताई येतात का नाही हे अंदाज माहीत नव्हता, आईना पण माहीत नव्हता. आमचं दुपारचं जेवण उशीर आणि 10-15 मिनटं थोडंसं पडूच वाटते की, तर अचानक ना 3 वाजता ताई आल्याच. तर सगळ्यात आधी पटकन मी आधी फ्रेश झाले त्या हॉलमध्ये जायच्या अगोदर आणि आधी चहा वगैरे ठेवला आणि आधीच भाकरी वगैरे ओवाळून पाणी वगैरे दिलं होतं सईपरीनं. म्हटलं तिथं छान आल्याचा चहा करावा, कारण की आमच्या घरात आता मी सध्या सोडले तर सगळे खूप चहाप्रेमी आहेत आणि त्यामुळे म्हटलं चहा घेऊनच सगळ्यांच्या भेटीला जावावं.
तर बरं आहे ना?
बरं आहे की?
झोपले होते हो.
गायब झाला काय म्हणलं?
गायब
आवाज येईना, काय कुठं झाले बहीण?
का माया शेतात गेला?
अहो पडलं होतं असंच. नाही ना.
हा?
बहीण काय लवकर बाहेर येईना.
आवाज नाही काय नाही म्हणलं.
अहो भाऊ जरा जरा ठीकठाक तर करा का नाही आमचा अंतर.
आमचं असं झालं होय.
झोपले नव्हते जरा पडा गाढवा असं.
हा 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 झोपून
झोप कुठला, आता जेवलंय. याने उशीर येते तेव्हा.
बर बर बर.
किती 2:30 वाजले जेवायला.
हम्म.
आले बघा.
तुला फोन करेन म्हणलं जाऊयात ना.
मग हे ना राजकारणात झालं म्हणजे हेच करायला
सांगतो असता.
हा.
पाहिजे.
तरी एक तासात 2ला किती लागेल.
Perfect driver.
हम्म.
होय झाले.
ड्रायव्हर गाडी आहे म्हटलं यायलाच पाहिजे भाऊ.
गाडीवर यायचं म्हणते तुम्ही एसटी ना, कुठे एसटी जाते?
नाही, ते पण बरं पडलं असतं ग.
हा म्हटलं
हं.
तर म्हटलं
म्हणलं आता
नाही, मधल्या रस्त्याला गर्दी नाही एवढी गर्दी.
हं?
गाडी असून पण तुम्हाला कशाला त्रास म्हटलं, ते कडलासपर्यंत जातो म्हणतो, ते तुम्हाला बोलवून घेऊन मग
जवळ आहे हो मळ्यात आपल्या.
नाही, ते मळ्यातनं जवळ आहे ते.
पुन्हा हा आणि मग
मला मळ्यातच जायचं होतं
गेलतच काय मळ्याकडे?
पुन्हा लग्न करून इकडल्या इकडे येणार.
मळ्यातनं आलो की.
तिथे. याला काय व्हायचं यांचं,
हा?
त्यांना काय माहिती शेंगा काढायचं मला ते
निम्म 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 झालं का?
वांगी घेणार होते.
काय का घेऊनच.
वाटत नाही, उशीर असते आणि ती लाईन लावून उभारायला लागते असं
हा
नाही बरोबर आहे, ते
गर्दी
पालखीला.
खांदा द्यायसाठी ते पालखी.
हा, देवळाच्या मागं पर्यंत येते लाईन खांद्याची.
बरोबर आहे की नाही. आता लय गर्दी. पहिलं आम्ही जात होतो त्याच्या विनापर्यंत सगळं मोकळंच असायचं.
हा.
आता नाही, आता गर्दी भरपूर झाली.
तेच घर पण लय
4 वाजतात की पहाटेचे.
होय, 4 वाजता, 4:30 वाजता आतमध्ये जाते.
हम्म.
हळूहळू हळू जाते.
निघते किती, 10:30 11च्या आसपास काहीतरी निघते.
हा
वड्या काटाला जाते, मंदिराच्या बाजूने वड्याच्या काठानं अशी अशी करून आपल्या माळ्याचा रस्ता आहे ना, त्या बाजूलाच एक मंदिर आहे, तिथनं येते.
हा.
वड्या
पाठी मला आपण रोड येतो नाही तसंच ही काकीच्या घराच्या त्या
दवाखान्यात कुठे जाते ती काय?
मर्याचं मंदिर आहे ना आपलं, मर्याचं मंदिर तिथं जाते.
साईडनं, काकीच्या घराच्या पूर्ण तिथून तिथून येते हो.
तिथून गोल फेरी मारून मग असं आपलं ह्याच्यात येतंय.
असा राऊंड टाकतोय पूर्ण गोल राऊंड टाकायचं
आपल्या माया रस्त्यानं अशी जाते,
तिथनं येत नाही का?
नाही
तिथनं यायला जागा नाही.
मळ्याच्या.
ती बरोबर दुपारची पाठ असते, 5 वाजता असते.
नाही प्लेन झाला आणि मोठा रस्ता आहे आता.
पाणी गेलं जरा.
घ्या. चला 4:30 वाजले. सोनू चल लवकर, चाललं त्याने. चल लॉक लावायचं, चल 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 लवकर येणार आहे तर. येताय का? अशात आहे मिळाला. जरा जाऊन येतो एक 10 मिनिटं चक्कर. सकाळी जाऊन आला वाटतं.
आता मळ्यात आले.
आता आला मळ्यातलं तुम्ही? परी म्हणले वा अशा का की मळ्याला गेलं म्हणजे मग विचारा बाई थांबा म्हटलं, मला पण माहित नाही. केलं
तिकडे दार लावते का?
जाऊन येतो असं आहे.
आई.
त्याची गाडी चालली मळ्याला पहिल्यांदा.
होय, पहिल्यांदा पहिल्यांदा. हो हो हो.
मळ्याला वेळामाशासारखं झालंय.
कोण म्हणलं अरे नाही.
बघायला लागलाय काय?
काढा विचारायचा.
होय भाऊ,
नाही काढून द्यायचं होतं मग ते विचारायला. गेला का? आहे आहे का आहे का?
हाय ऊस ठेवलाय की ऊस अजून हा घालवायचा आहे आता 15 तारखेला.
मग आम्ही घेऊन जातो चार कांड्या.
आई गेली का मळ्याला?
मुळे तिकडे जातलाच घालवायचंय, तिथे तिथंच घ्या काढून.
होय मग बरं झालं की.
अख्खा ट्रॅक्टर द्या त्यांना.
जतच्या कारखान्यालाच दिले.
बरं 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 झालं
हो, आता काय
आता कसं काय न्यायचं?
ना.
ते आता म्हणलं ब्रेजा इकडं आपल्या मुळ्याकडे कुणाची नाही कुणाची चालले म्हणलं तर
आले, गडबडीत आली ती अजून.
जातो माघारी जाते पाय जोडले.
हा, होय होय.
हा.
Please fasten your seatbelt.
ते नकानं केलंय काय?
काय?
आधीपासून.
चलो.
तयार पण नाही होऊ दिले.
तयार मळ्याला काय, 5 मिनिटात जाऊन 5 मिनिटात यायचं माघारी. आत्या लगेच जाणार आहे. चलो. होय अगं, तुरी मस्त आहे. ही गहू पेरले बघा भाऊ.
होय.
हा, ह्यालाच पाणी चालू होतं आज.
चालतं तर मला वेगळं का वाटायला लागले? पवन चक्की दिसून आता. नाही, आता ते मध्ये आले.
किती एक सारं बी दिलं नाही, ते पाणी दंडातनच गेले. तर इथं ना आपली लेट गव्हाची पेरणी झाली आपलं मकामुळं, कारण की ह्याच रानामध्ये ना आपली मका होती हा वाळायला.
खाली मक्याची दांडी पडलेली, मका पण उगवील.
मका उगवते काय त्याचं काही होत नाही, लॉस होत नाही, शेळीला होते. चला आत्या आहे. भाऊ, तुरी कशा आल्या त्या?
ते आता कुठं पर्यंत एवढीच फक्त तुरी जोरातच आहे.
तुरी आहे ना?
तुरी एवढ.
चला, असं काय म्हणते तेव्हा, रानोळा काय वानोळा खाऊया. चला, तिथंच लागल्या कामाला ह्या आत्याबाची. Danger zone.
बघ आणि कोणच निघाले.
ए, खाली बघा.
झाड काढलं काय मग ते आपण
आणले की आई. असं वाटतं खरं की बघा असं
बाळ्या होतो त्यावेळेला हे करायला आलेलं.
ही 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 चिंचूच होती.
ते चिंचच होतं का?
चिंचू.
चांगलं बरे होय का अजून?
आहेत का नाही चांगलं? हा,
चिंचू बारीक होती, लहान होती.
हो, बरे होय, चांगलं होते.
भरी होते.
आता वाळलंय म्हणते मी सगळं.
किती एक तर पाणी दिले.
सगळी मका तिथे खाली लावली.
मला वाटलं वाळलंय तर काय ते.
आता चांगलं असं फाशी आहे.
नाही, आता वाढते नाही.
थोडं थोडं वाळलंय का बघा खड वरनं.
अगं, आता जर पूर्ण जर वाळलं तर पुढल्या महिन्यात मला वाटतं काढायला येईल. पुढल्या महिन्यात नाही तर फेब्रुवारी मार्च मध्ये येते बघ. 5 महिन्याचं पीक असतंय.
ती काय ग तिथं?
हम्म?
तिथं.
खाली बघा बरं.
तिकडे तिकडं त्या ढेकळापाशी काहीतरी आहे.
तुझे काय करा.
आई हलतंय का? तुरी तुरी पडली, तुरीचं धाप गेला असेल तिथं.
हा. होतं का?
हो हो हो, तिथं.
तर मग आपण काय तर आणायला पाहिजे पिशवी.
थांबा, आणते आत्या.
एक पिशवी काढायला.
अरे देवा, मोठीच्या मोठी पिशवी आणली.
होय की.
हे टॉवेल घ्या.
मी तर काढू
टावेल काय हातात?
हे धरा टॉवेल.
टावेल हातात टावेल.
म्हणा ऊस बाबांना आपल्याला पण या काढायला सांग, आत्याला दोन तीन. हा.
हे बघ ना.
हा, काय मग मी पण तसंच केलं आजी सारखं.
तसं नाही केलं आजीनं.
तसं आता मला येत नाही नीट करायला.
असं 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 असं.
ते म्हणलं ना काल तुम्ही.
मग आता आपण इथं आलो.
ही देव आले तर नाही मळ्याला आले तर द्यायचं म्हणून ना.
आता मळ्यात आपल्याला यायचं होतंय का नाही काय माहित.
तीच आहे म्हणते.
हा, किती एक कुकरच्या शिट्टी दिलं तर होतंय मीठ घालून. सांगितलं बाबा नवसानाला.
सोलून द्या, आम्ही तसंच खातो वाटलंच तर.
काय? हा, आई तर सोलून दे म्हणते आई.
हं?
आई तर सोलून द्या, खाते म्हण.
आई, ऊस आणू का खायला आपल्याला?
नको बाई, बाबा आणते तिथे जाऊन. मामा बाबा गेले बघा की.
ऐकू सोडून जमत नाही.
लय पुढे जाऊ नको एकटे एकटे सोनू, गच पडलंय.
त्या हुरड्यात नाही ते वेग याला पाणी द्यायला नको. ए, तिकडे तोडलेलं आहे का शिमा? तिकडे आम्ही दोघींनी काल तोडले.
तिथलं तोडलंय काय?
कुठं आहे? हाय काय?
बोर बस उड्या.
लवकर आले असतं झालं असतं. नको राहू दे. नको राहू दे. ऊस एक काढायला ते काढू चला.
ऊस ऊस काढूया आई.
दिवस मावते का?
गहू बघायचं आई व. अवघड झालंय रस्त्याने.
ये की हळू.
गहू बघायचा पेरलेला. इतकं शेंगा काढल्या पटा पटा पटा. हरभरा मामा तिकडे गेलं दाखल बाबा.
हम्म.
तर टेन्शन घे. त्या भाजीला वर तर येऊ द्या आत्या. एक मिनिटात नुसतं आमचं उभं लागे बघून येते. लगेच माघारी.
ऊस ऊस घेतो, ऊस ऊस घेतो म्हणलं.
तुमच्यातला ऊस चोरून घ्यायचा आहे,
सांगून.
सांगून चोरून घ्यायचा आहे. मग आम्हाला तुमच्यातलं लय गोड लागतंय. डाळिंब संपली वाटतं सगळी.
आत्यांना बोलव की.
आत्या जमली.
त्यात जर कोण जर पडलं.
ठिपकावरती पेरायला येत आहे. ठिबक वरती गाडा चालवायला येत ते. ए सई,
हम्म?
तर आपला हरभरा दाखव. तर आपला हरभरा ना असं म्हणजे आता दिवाळीच्या पिरियड मध्ये पेरतात, पण आपल्या पेरणीला सगळ्याच गोष्टीला उशीर झाला होता. तर आपलं पाणी देऊनच पेरलंय, पण इतकं छान आलं ना बघून, इतकं हसाय हा इतकं छान, म्हणजे काय सांगू आता, इतकं भारी वाटतंय ना.
थंडी आहे ना.
इथं तर काय दिसत नाही, पण असं लक्ष देऊन जर बघितलं ना, लाईन दिसते.
थांब थांब. आहे आहे.
उगवायला चालू झाले आता. हरभरा उगवला तरी खरा, पण त्यावेळेस पेरलेलं पण वेगळंच. पण आता पण येऊ शकतो, कारण की थंडी भरपूर आहे. इतकं लोड झालंय ना मळ्यात कामाला. तर त्या बाजूला कॅनलच्या खाली एक पट्टी आहे, तुम्हाला मध्यंतर पेरलं होतं बघा त्यांनी टोकन. ती पण मका इथूनच दिसाली, हिरवीगार मस्त दिसाले. पण तेवढं लांब आता जाणं होणार नाही, कारण की ताई, आई, भाऊ सगळे आता तिकडं ऊस आणायला गेलेत आमच्या तिथले दिराच्या इथनं. आत्ता भेटले होते ते रस्त्यात, कविताचे मिस्टर. <laughs> आणि जिथं आता आपली मका पेरणी चालू आहे ना, तर बघा तुम्हाला सांगते, सऱ्या वडायचं काम चालू होतं. गादी केलं त्याला, गादी टाईप, त्याच्यावरती ना ड्रीप हातरले, थोडंसं आधुनिक पद्धतीनं चालू आहे. आणि जे काय आपण ते टोकन गाडा आणलाय तर ते हाताने आपलं पेरायचं आहे. आधी ट्रॅक्टरनं पेरत होतो, आता हाताने. तर एवढं करायला बघा 10-12 दिवसाच्या वर गेलेले. त्यांच्या निमित्ताने ह्यांनी मळ्याला तर आणले नाही, तर मला ह्यांनी मळ्यालाच आणले नसते. दाखव तुम्हाला सगळं काम आपलं झालंय. तर हे बघा असं अंतरले ड्रीप, तर ह्यांचं काम थोडंसं सोपं होऊन जाणार आहे. आणि तिथं आपली विहीर आहे. चलो उसाकडे जाते का तिकडे? उसाकडे मला आत्या बोलवावं लागलं, तिकडे मी जाते ना बाय.
इथंच येतील आता.
तू एकटे एकटे जाऊ नको, त्यांच्याबरोबर जा.
तिथं. हा.
टाक शेळीला हे म्हशीला टाक इथल्या.
आई धर गं जरा 2 मिनिट.
विळा कुणाचा आहे?
माणसाचा. 2च मिनिट धर.
दम दम दम, बाहेर पडल.
घे घे.
त्या हातात धर, त्या हातात धर. तू जा ग विळा देऊन जा आजी.
अजून
काय काय घ्यावं परूबाईने सर्वाजीच आहे.
आणि इकडं.
ए टोचेल परी, ती कापताय पोरा, हातात घे. चलो निघायचं आता 10 मिनिटात. पटापटा पटापटा पटा कामं उरकली सगळी आपली.
सोलाय कटाळा येते सगळ्या घाल्यावर आहे एक ग्लास दोन ग्लास
चला पोरी उद्या के
चिरंजीव काय म्हणतोय, मग चावायचं मग
सगळेच पोरं तसं आहे, ते आयतच मागते, ते आयतं मागते ते.
तूच लाड केला.
बदलीचा निघाली होती परत आम्ही जरा
ताई ना लग्नाला गेले होते आणि तेथूनच पोट भरून जेवण करून आले होते आणि थेट इकडं आले होते. तर का आले होते ते सांगते. आशा ताईला भेटायला आले होते आणि भाऊना रविवारची सुट्टी राहिली की राहून जाते, त्यामुळं फक्त चहावरच भागलं, नाश्ता सुद्धा नको म्हटले भाऊ आणि ताई, त्यांच्या पोटात जागा सुद्धा नाही बोलले ते. तर एक आई ना काय देऊ काय नाही असं होते लेकीला जाताना. बघा तुम्हाला सांगते, पपई एक पिकली होती, ती काढायची होती. तर पपई काढता येईना, तर ह्याने ड्रम खाली करून सगळं पाणी सांडून ड्रमवरती उभारून ती पपई काढायची. आणि ही जाई बघा, किती दरवाजा तुम्ही बंद केला, दरवाजावरून उडी मारून यायला लागली, किती आगाव झालेले आहे. तिचं काय तर बंदोबस्त करावं लागणार आहे. काय काय देऊ काय काय नाही असं आमच्या आईला व्हायला लागलं होतं. दिवाळीतच आम्ही ना बाजरी वगैरे देतो आणि जे काय धान्य झालेलं असतं ते सगळं आम्ही उन्हाळ्यात देतो. आधीमध्ये डाळी डोळ्या असतातच असतात. जे काय हरभऱ्याची भाजी आणली होती, हरभऱ्याची भाजी, तुरीच्या शेंगा, ऊस असं जे काय भेटेल, जसं की आता आपल्यातलं पपई. एवढं मात्र राहिलं की ताईंना गडबडीमध्ये जे काय मी काल चिक्कू काढले होते का नाही, जाईपर्यंत सगळ्यांच्याच लक्षात होतं की चिक्कू द्यायचं आहे, पण भाऊंना इतकी गडबड, कारण की नवीन ड्रायव्हर आहेत, आणखीन त्याला जास्ती ड्रायव्हर त्यांना येत नाही ड्रायव्हिंग, त्यामुळे थोडं थोडं संध्याकाळचं म्हटलं पटकन त्यांचं निघायचं चाललेलं होतं, त्या घाईतच ते राहिलेलं आहे. नवशिके आहेत ना भाऊ, त्यामुळे थोडीशी काळजी घ्यावंच लागणार आहे. तर बघू शकता झाडावरती अगदी नॅचरल असं पपई एकदम पिकलेली भेटलेली आहे आणि तर हरभऱ्याची भाजी भेटली ताजी,
असं पपई खरंच खूप गोड लागते खायला.
काल आणलेली आहे, त्यातलीच मग दिली. मग राहू दे, खाऊ दे ताजे ताजे. तिकडनं द्या, चला चहा आणते तिकडनं या.
बाहेर पडून द्यायची नाही. नाही.
ते खेळ कसे आहे ते?
कुठं खेळायचं इथं मारले ना, एकच आहे वाटतं की का दोन आहे?
दोन आहे ते.
दोन खेळ मारले रे मारले
हाड घे.
स्कॉलरशिप मिळाली पाहिजे आहे काय, असं जोर करून अभ्यास करायचा.
नवीन निघाले का? नाही, नवीन पद्धत निघाले पण
अरे बस.
गाडी मोकळ्या ह्याला घेऊन जावा.
पपई पिकली की
खजूरवेरी चांगले घातले परीनं.
इकडे 2 दिवस थांब, कापू नका लगेच. काय उद्या नाही परवा दिवशी कापा.
उद्या उद्या
ते बघा, ए, पपई ठेवली ती.
तिथेच की पिकली का चांगली?
नाही नाही, उद्या नाही तर परवा दिवशी करा.
हा, पिकली.
हा.
लय दिवस राहत होते.
लगेच नाही कच्चं परत खाऊ पण वाटणार नाही.
जास्त तर ते होतेच बाबा.
ह्याने नवीन गाडीला लय क्रॅश केलंय हो. मग
बघू.
आ?
उगाच गाडी गाडी उगाच.
काय काय झाले?
बघितलं नाही काय?
होय?
हा.
जाऊ द्या.
बैठकवाले.
जाऊ द्या ना, ते जाऊ दे. कडन जाऊ दे.
चला या.